येवला पंचायत समिती कार्यालय शिक्षण विभागाच्या कार्यालयात धामण जातीचा सर्प आढळल्याने कर्मचाऱ्यांची पळापळ पाहायला मिळाली. सकाळच्या सुमारास कर्मचाऱ्यांनी कार्यालयाचा दरवाजा उघडल्यानंतर समोर टेबलावर बसलेल्या धामण जातीचा सर्प आढळल्याने कर्मचाऱ्यांची पळापळ झाली. दरम्यान पंचायत समितीचे वॉचमन थळकर यांनी तात्काळ घटनास्थळी सर्पमित्र दीपक सोनवणे समेत सोनू बाविस्कर यांना पाचारण केले. सर्पमित्र घटनास्थळी दाखल होत टेबलाखाली धामण जातीचा तीन फूट लांबीचा बिनविषारी सर्प आढळून आला. या सर्पमित्रांनी मोठ्या शिताफीने त्या सर्पास बरणीत बंद करताच पंचायत समिती कार्यालयातील सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी सर्पमित्राचे आभार मानले. यानंतर या सापाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले.
अ, नमस्कार, माझं नाव हनुमंत भारत लांडगे. मी पंचायत समिती शिक्षण विभागात कार्यरत आहे. आज आमचे अ, शिक्षण विभाग या कार्यालयामध्ये अ, आमचे अ, थळकर मामा हे लॉक उघडत असताना त्यांना समोरच टेबलवरती मोठा साप दिसला आणि ते पाहून स सगळीकडे घबराट निर्माण झाली आणि त्यांनी लगेच सर्पमित्र यांना फोन केला आणि सर्पमित्र हे तात्काळ या ठिकाणी पावणे नऊ वाजता येऊन त्यांनी अ, ते अ, सापाला शोधून काढून अ, पकडलं आणि एका भरणीमध्ये अ, बंद केलेलं आहे. त्या अ, सर्पमित्राचे नाव आहे सोनू दीपक सोनवणे आणि सोनू बाविस्कर. तरी मी अ, सर्व पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने या सर्पमित्राचे आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद त्यांना देतो.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.